ऐसे हो तो बडी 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 बात.
Welcome home. Missing you made me strong.
Hello guys, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असालच. तर कॅप्शन बघून तुम्हाला समजलं असेलच आम्ही कुठे चाललो आहे. तर आम्ही चाललो आहे कोकणात.
Konkan season.
Konkan season 2.
Yes.
तर आता आम्ही आलो आहे विराजच्या इथे, विराजला घ्यायला. आम्ही 5 जण चाललो आहे. बघा, अशू काय बोलशील?
नमस्कार, आपण आता पार्ट 2 करणार आहोत कोकणाचा. या टायमाला अजून जागेत.
निखिल काय बोल? निखिल एकदम शांत. निखिल, हुडी घालून कशाला आलास तू?
गरम होते म्हणून.
निखिल गेल्या वेळेस खूप थंडीने एकदम गाडीमध्ये त्याची हालत बेकार झाली, कारण तो सँडोवर आलेला. यावेळेस बघू शकाल सगळे एकदम तयारी, सगळ्यांनी दोन दोन बॅगा आणल्या, जसं की सगळे गोव्याला चालले.
काय माहिती, प्लॅन आम्ही चेंज पण करू शकतो गोवा पोचलो तर.
ते
हाच हाच कम्प्लीट व्हाय नाकी ना.
हा ना. ठीक आहे, चला आता आपण विराजची वाट बघतोय.
विराज आल्यावर तुम्हाला दाखवू आणि मग आपण आपल्या प्रवासाला
सुरुवात करू. चला, विराज आलेला आहे. इकडे बघा, एकदम काय आणलंय काय माहिती, काय हातान?
फिशिंग रॉड आहे आपल्यासाठी.
Fishing rod.
अक्का तक्रा भेटू.
I, I, भारी.
काढू बाहेरला.
इथं बघा, हा फिशिंग रॉड घेऊन आलाय आणि भूषणनी आणलाय, भूषणनी कॉस्मेटिक बॅग आणलंय.
चालू हो गया. हॅलो, नमस्कार नमस्कार.
सगळे ब्लॉगर झाले.
विराजचा पण चॅनल आहे, सबस्क्राईब करा विराज भोईर.
देवेंद्र पाटील चॅनल, याच्या सबस्क्राईब करा चॅनलला. हे आपलं भूषण खतरनाक. चला.
भूषण एवढा एक्साइटमेंट आलेला आहे अंगामध्ये. काय बोलतो निखिल?
Let's go Konkan. Let's go boys, let's go.
चल, इथं बघू शकता उशी चादर सगळं आणलेलं आहे.
कैसा किधर
मित्रांनो, तर आता आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे.
सुरुवात केलेली आहे.
तर गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला आता आम्ही जय.
जय मल्हार.
तर आता आम्ही कोकणात कुठे कुठे जाणार आहोत ते तुम्हाला सगळं आशुतोष सांगणार आहे. कारण हो, तर हा या ब्लॉगमध्ये तुम्हाला आमचा पूर्ण प्रवास बघायला भेटणार आहे, नवी मुंबई पासून कोकणातला प्रवास.
पुढच्या ब्लॉग मध्ये आपण कुठे कुठे
चला, आता आम्ही आलो तर डिझेल भरायला.
उतरा उतरा.
कितीचा डिझेल टाकायचा आशू?
आता टँक फुल करायची.
टँक फुल.
उतरा सगळ्यांनी.
पैसा देखो.
पैसाच पैसा आहे भाई आपलं. आज पूर्ण टँक फुल करायची आहे.
डिझेल नाही तर पेट्रोल टाकली तर झाली कशी.
बघा,
पैसा है अपने पास.
बहुत पैसा है.
हम खरीद लेंगे.
पूरा पंप खरीद लेंगे.
इकडे बघा विराज, विराजचा पण ब्लॉगिंग चालू आहे.
आशू पण मधीन मधीन ब्लॉग करायला चालू करतोय. आज पैसे पैसे आहे का?
हो.
पैसे.
पैसा आहे बघा.
पैसे हो तो बडी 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 बात.
चला तर झालं, 3100 रुपयाचा डिझेल झालंय. इकडे आपले खजिनदार, काय करता तुम्ही?
12, 13, बस बस, 14.
तर हे आपला काहीतरी रात्री गाडीन खावला काहीतरी पाहिजे ना, म्हणून इथं जरा आम्हाला दिसले काय फूड मॉल दिसले ना.
तू काय बोलत?
चला जाऊन काहीतरी जेवू आपण खावायला. चला हो, इथे चला चिप्स वगैरे घेऊ.
गाडी फोन रावला.
बघा, फायनली घेतलेलं आहे खायला.
राशी फुल पैसा.
हो हा, थम्सअप, थम्सअप जे काय पाहिजे तुला?
थम्सअप चालेल, थम्सअप चालेल.
काय काय पाहिजे आशू?
काय याच्यात चोचलं बघा काय.
साधी कॉफी.
हा.
काय पाहिजे?
कॉफी.
कुठे आलं बघा, कॉफी प्यायला ब्रँड दाखवू द्या.
बघा कुठे आलंय.
चालू हो जाएगा.
बघा चोचले एवढे बघायला, पेट्रोल पंप बघा किती भारी निवडलाय बघा जरा. हा, काय समजतच होतं काय माहिती.
ह्यो काय खाताय?
यार, भारी आहे.
येतो येतो, आता दिवसेंदिवस लहानच भरत चाललंय बघा.
मग एक चावत आहे, मग एक चावत दिला.
कपला तो होता कपला, आता काय?
मंडला मंडल नाही तुझा इंडिव्हिज्युअल.
नको.
एक टर्न मारेंगे ना.
बोला.
गुलाम बाहेर, गुलाम बाहेर, गुलाम बाहेर, गुलाम बाहेर.
चला गाईस, आता आम्ही निघालो फायनली. हो, आता आपण कसं जाणार आहेत आशू?
आपण आता वाया पाम बीच जाऊया.
लय मोठा खड्डा आहे.
चला आता.
वातावरण एकदम मस्त थंड आहे एकदम.
आता रात्रीचे वाजलेत 12:45 आणि आम्ही निघालोय कोकणात जायला.
आणि निखिलने खाल्लंय मिल्क केक.
काय खाल्लंय?
जरा कसं चांगले आला पाहिजे आपले व्हिडिओ, शांत राहा.
गाईस, तर आता आपण बघू कुठे मध्ये थांबलो, स्टॉप घेतला तर तिथं भेटतो तुम्हाला. चला.
कॉफीसाठी.
हो.
आता याच्यात डल येतोय, उलटा हा कडक वाटतोय निखिल, त्या नक्की रिफ्लेक्शन येते.
सकाळी काढले ते बघ.
कसं काढलंय बाबा, त्यांनी मागची लाईट चालू ठेवलंय.
मग ठेवू ना आपण.
त्यांच्या आता पालीपर्यंत रस्ता खराब आहे.
गाईस, तर आता आम्ही थांबलोय, ब्रेक घेतलाय जरा. कोलाड, कोलाडला घेतलाय, कोलाड.
आणि तुम्हाला
हे बघा.
थोडासा.
किती झालंय?
100 किलोमीटर.
अजून आम्हाला किती जायचंय?
अजून जायचंय 325.
वातावरणात मस्त थोडी थंडी आहे.
आणि आता वाजलेले आहेत 2:45.
9 पर्यंत पोहोचायचा प्रयत्न करू आपण.
रस्त्यात भरपूर खड्डे आहेत. कोणी जर येत असेल या रोडने तर आम्ही तुम्हाला सजेस्ट नाही करणार या रोडने यायला.
मग कोणता रोड सांगशील?
अरे म्हणजे पाली रोडने या, मधल्या रस्त्यात भरपूर खड्डे आहेत. लय खड्डे.
रस्त्यात खड्डे आहेत, चेकिंग आहे.
चेकिंग पण होते आता सध्या.
खड्ड्यात रस्त्यात.
इलेक्शनमुळे चेकिंग चालू आहे सगळीकडे चेकपोस्टवर, तर आम्हाला त्याच्यामुळे जास्त टाइम झाला.
तेच समजत नाही.
तर चला, आता निघतो आम्ही.
पाणी दे ना, पाणी.
याला पाणी पाहिजे.
दे ना.
ये भूषण देतो पाणी.
चला गाईज, आता आम्ही नेक्स्ट स्टॉप बघू. चहा प्यायला कुठे थांबलो तर रातचे ना, रातचे नाही, सकाळीच चिपळूणला.
प्रॉबेबली अजून 100 किलोमीटर नंतर आपण
निखिलने तो टॉवेल काय घेतला आता? निखिल, जरा काहीतरी सांग त्याच्याबद्दल.
हे आमचे एक काका आहेत, त्यांची स्टाईल आहे. नाव नाही मी सांगत, पण आहे.
तुम्ही गेस केला नसेल.
तुम्ही जर तुर्भे गावात राहत असाल आणि तुम्ही
जर तुम्ही नक्की ओळखलं असेल तर कमेंट करा.
तुर्भ्याचे नागरिक असाल, तुम्हाला माहिती पडेल.
हो. चला.
ओळखलं असेल तर.
तर आता आम्ही जातो आणि तुम्ही मागे बघू शकता सामान किती आहे बघा.
बघा.
बघा, 2 दिवसासाठी एवढा सामान घेतलेला आहे.
चाललायत कुठे?
ये.
चीन.
चला, तर आपण आता जाऊ डायरेक्ट चिपळूणलाच भेटू. काहीच बघा, धुका बघा किती पडलाय. रात्रीचे 3 वाजलेत.
बघा, आमच्या आयुष्यात पण एवढाच अंधार झाला.
काय बोलतो भूषण? भूषणला आज जाम बोलायचं सुचलं काय काय.
एक एक कमेंट सुचत.
काय झालं?
आणि मित्रांनो, भूषणनी आजपासून ब्लॉगिंग चालू केलेलं आहे, तर त्याचा आता चॅनल जेव्हा येईल तेव्हा मी लिंक टाकीन त्याची.
हा, येईल. पुढच्या जन्मात नक्की येईल.
तुम्ही बघा, हा. बघा रस्ता बघा. इथे आशू काय बोलतो आशू?
काय ना, मस्त फॉग झालेला आहे, रस्ता सुटसुटीत आहे, आपण पळवत जाऊ.
हो, अजून आम्हाला 6 तास लागणार आहेत. आणि निखिल, निखिल दिसत नाही.
नाही सोया बे, हम है, जागा है.
विराज, विराज वाजता पुढं.
एकदा डीजे वाले.
विराज आमचा डीजे म्हणलाय आज. गाणे बघा, गाणे.
माझा बाबूराव झालाय मोठा.
पणजी जायचं, पणजी.
किती वाजले आता? 4:45.
पाच पाच.
5 वाजले, 5.
5 वाजायला 10 कमी.
धुकं बघा किती. आम्ही आलोय आता, कोकणामध्ये प्रवेश केलेला आहे.
चिपळूण क्रॉस झालेला आहे आपला.
आम्ही जाणार आहोत रत्नागिरीला. 2 तासामध्ये पोहोचू आम्ही रत्नागिरीत. आम्ही मस्त झोपलो थोडा वेळ. चला, आता चहाचा ब्रेक घेऊ, टी ब्रेक.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आबळच नाही.
बघा, असं थोडा लाईट बंद कर जरा. बघा.
की.
लाईटी चालून द्या बाद में.
बस झाला आता, जाते लाईट उडतील.
केले.
गाईस, तर आता आम्ही चहा प्यासाठी थांबलोय आणि वाजलेत आता 5:45. आता आम्ही आहोत संगमेश्वरला, तुम्ही बघू शकता.
Good morning, Good morning, good morning.
भाई.
Temperature किती आता? 20 20 डिग्री काहीतरी आहे.
Enjoy, enjoy, enjoy.
किती, एक तासात?
नाही, लास्ट कुठे लास्ट जो तू अपडेट घेतला 3 वाजता ना?
3:30.
3:30. मग त्यानंतर 200.
4:30, 5:30, 2 तासामध्ये 200. ड्रायव्हर.
काय?
2 तासामध्ये 200 किलोमीटर आणि कव्हर केलेले आहेत.
अच्छा, मग बाजूला ठेवतो.
180 किलोमीटर 2 तासात. बघा, ड्रायव्हिंग स्किल्स बघा याच्या.
आमच्यावर खूप पायलट पण होते.
हो, जर कोणाला लॉंग ड्राईव्हसाठी ड्रायव्हर हवा असेल
Tours and tours and tours and
contact.
10,000.
हो, घराला तूच. भूषण काय बोलतो, कसा चहा?
अजून नाही पिलाय, बघू. याचा सुगंध तर खूप चांगला येतोय.
बघा, चहा चहा. चला, तर आता आम्ही चहा पितो. निखिल काय आला नाही. निखिलला बघा, मागे दिसते का गाडीत झोपलाय तो. आम्ही आता चहा पितो. 1-1.5 तासात पोचू आम्ही.
गरम पाणी.
गाईस, बघा, चहाची तलप, चहाची तलप बघा. सेकंड कप घेतलेला आहे आणि इकडे
और भी एस्ट्रो एंथुसियास्ट और कुछ प्रोफेशनल थे हमारे साथ, जिन्होंने ये एस्ट्रो कार रैली और
गाईज, चहा वगैरे पिऊन झालाय. आता आम्ही आहोत संगमेश्वर. आता आम्ही निघतोय रत्नागिरीसाठी. अजून 50 किलोमीटर बाकी आहे.
बस बस, thank you, धन्यवाद. निखिल बघा कसा झोपलाय. निखिलला दाखव जरा.
हा बघा.
झोपलाय.
दरवाजा खोललास ना लगेच. गणपती.
चला गाईज, तर आता सकाळ झालेली आहे.
20 मिनिटात गणपतीपुळे.
आणि आम्ही आता पोहोचू अर्धा एक तासामध्ये रत्नागिरीला. बघा, निखिलची झोप झालेली आहे.
यो यो रस्ता गेला वाटतो, टेम्पो गेला बघ मागं.
उद्या भूषण.
15-20 मिनिटात डायरेक्ट टच.
काय बोलतो?
बोल.
झोप कशी झाली सगळ्यांची?
अरे मजबूत रस्ता आहे.
कोण झोपला? निखिलच झोपलाय बघ.
माझी 100% झोप झालेली आहे, बाकी तुमची बघून घ्या.
हो.
बघूया आता पुढचा प्रवास कसा
चला. मागे बघा, सनराईज झाले. नाही, सनराईज नाही.
बघा.
बघा, आम्ही किन्नर म्हणून सोबत ठेवतो.
क्लीनर नाही बाबा, क्लीनर, क्लीनर.
क्लीनर.
क्लीनर रे, क्लीनर.
भाषा बघा. यादव पाटलांचा मुलगा, यांची भाषा बघा.
त्याला रील काढायची आहे म्हणून त्याने गाडीची काच साफ केली. एवढे कष्ट केले त्यांनी. गाईज, आता सकाळचे 7:15 वाजलेत आणि सूर्योदय झालाय, सनराईज झालाय. तुम्हाला मी दाखवतो व्ह्यू, हे बघा.
तर अशा तऱ्हेने आणखी एक हॉटेल फाइंड आउट केलं आहे, फूडलँड रेस्टॉरंट, ब्रिजच्या बाजूलाच एकदम, फूडलँड रेस्टॉरंट अँड लॉजिंग करून. तर इथं चेक करूया कसे रूम आहेत, काय आहेत. इथं आमचं डील झालेलं आहे पाच जणांचं.
आता आम्ही अर्ली चेक इन करणार आहेत सकाळी 8 वाजता आणि डील आमची झालेली आहे. डील करणार आम्हीच शेवटी, पण डील मस्त झालेली आहे. 1700 रुपयात 5 जणांचे early check in plus mattresses टाकून वॉशरूम बिशरूम सगळं आणि डिलक्स रूम दिला. स्टार्टिंग बार्गेनिंग झाल्यानंतर आता बघू, फ्रेश होऊया, बघूया. आणि पोरं आता सगळी बॅगा वगैरे काढतात आणि मग तुम्हाला रूम दाखवतो कसं आहे ते. वरती गेल्यावर रूमची रूम टूर दाखवतो, ठीक आहे. असा काहीतरी रूम आहे आमचा 5 जणांसाठी. एवढं AC. आमची हालत, असं बाहेरचा व्ह्यू. आता इथं मॅट्रेस टाकणार आहेत रात्री झोपायला आम्हाला. आशू दिखा रे वॉशरूम, वॉशरूम दिखा, वॉशरूम दिखा. टँग टँग टँग. ऐसे कुछ तो वॉशरूम है, अच्छा क्वालिटी का है. अभी ये जा रहा है, बाय करो. <laughs>